तर आता आपण टाकूया चिकन. किराय हम्म व्यवस्थित शिजलंय चिकन.
गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण चाललो आहे दीदीकडे मानखुर्दला. अं, ती आज रेसिपी शूट करणार आहे आपण मालवणी चिकन म्हणून. तर चला जाऊया. आणि कसा वाटला रेसिपी वगैरे ना, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. एकदा तुम्ही बघून ट्राय करा आणि मला कमेंट करा कसं वाटलं ते रेसिपी. नक्की बनवा. चला.
हाय, मी श्वेता. आज मी बनवणार आहे मालवणी चिकन. तर तुम्ही पण माझ्यासोबत रेसिपी बघा कशी बनवते. तेल घालूया. आता टाकूया खडे मसाले, तेजपत्ता, दालचिनी, वेलची, काळी मिरी आणि लवंग. आता टाकूया आपण कांदा. तीन कांदे घेतलेत मोठे. वाटपात पण आपला कांदा असणार आहे. आता आपण टाकूया वाटण. सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि कांदा भाजून मग त्याचं वाटण केलेलं आहे, तोही टाकूया. आता आपण टाकूया मालवणी मसाला चार चमचे. आता हे मी करणार आहे थपथपीत, असं जास्त पातळ नाही आणि सुकं पण नाही, त्याच्यामुळे आपल्या अंदाजानुसार मसाला घालायचा. आता टाकूया आलं लसूण पेस्ट. आपण चिकनला पण मॅरिनेट करताना टाकले, त्यामुळे आता फक्त दीड चमचाच टाकते. आता हे सगळं मिक्स झालं की याच्यावर आपण चिकन घालूया आणि मग त्याचं पाणी सुटेपर्यंत ते भाजून घेऊया. आता एक चांगलं आपण परतून घेऊया वाटण आणि मसाला, आणि मग ह्याच्यामध्ये चिकन घातलं की छान परतून एकजीव करून घ्यायचं चिकनचं पाणी सुटेपर्यंत. तर आता आपण टाकूया चिकन. पाणी सुटलंय, आता आपण यात मीठ घालून घेऊया. आता यात पाणी घालून चिकन चांगलं शिजू द्यायचं. आता कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण बघूया चिकन शिजलंय की नाही. हम्म, व्यवस्थित शिजलंय चिकन. आता कोथिंबीर घालून घेऊया.
तर अशा प्रकारे आपला मालवणी चिकन रेडी आहे. तुम्ही पण घरी बनवा, ट्राय करा. आवडलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.